दारूसाठी पैसे दिले नाही म्हणून शेजाऱ्यांशी वाद घातला. इतकंच नव्हे तर संतापलेल्या बापलेकाने साथीदारांसह दारूचे पैसे न देणाऱ्या इसमासह त्याची पत्नी आणि एकोणावीस वर्षीय मुलीला लाकडी दांडक्याने मारहाण केली. या हल्ल्यात एका एकोणावीस वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आहे. सानिया सय्यद असं मयत मुलीचं नाव असून कल्याण पश्चिमेकडील इंदिरानगर परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुलाम शेख उर्फ मुन्ना शेख, त्याचा मुलगा अब्दुल शेख आणि त्यांचे सहकारी शोएब शेख, अजित शेख, शाहिद शेख या पाच जणांना अटक केली आहे. कल्याण पश्चिमेकडील इंदिरानगर परिसरात निसार सय्यद हे आपल्या पत्नी व मुलीसह राहतात. निसार सय्यद हे भाजी विक्रीचा व्यवसाय करत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घरी जेवत असताना याच परिसरात राहणारा गुलाम शेख हा त्यांच्या घरी आला. त्याने त्यांच्याकडे दारूसाठी पैसे मागितले असता निसार यांनी पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे या दोघांमध्ये वाद झाला. याच वादातून गुलाम यांचा मुलगा अब्दुल शेख, त्याचा मित्र शोएब शेख, अजित शेख आणि शाहीर शेख यांनी निसार यांच्या घरात घुसून निसार यांना बेदम मारहाण केली. यावेळी निसार यांची पत्नी झुलेखा आणि मुलगी सानिया या दोघी निसार यांना सोडवण्याकरता आल्या असता या दोघींना देखील त्यांनी धक्काबुक्की केली. या दरम्यान अब्दुल याने त्यांच्या मुलीवर लाकडी दांडक्याने हल्ला केला. या हल्ल्यात सानिया हिचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पाच जणांना अटक केली आहे.